सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, जिच्या गर्भात आपण नऊ महिने नऊ दिवस राहिलो, जिनं आपल्याला जन्म दिला, जिने आपल्या रक्तमासाने आपल्याला जोपासले, पोसले, वाढवले, बांधवांनो, ती एक स्त्री असते. ती एक आई असते, बहीण असते, बायको असते, ती एक मुलगी सुद्धा असते. अशा सर्व स्त्रियांचा, सर्वच मातांचा नेहमी आपण आदर केला पाहिजे. आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून थोडं स्त्रियांविषयी बोलतो आहे. बांधवांनो, व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण फेसबुक पेजला, अविनाश मोहिते या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, स्त्री ही यंत्र नाही. होय, स्त्री ही यंत्र नाही, ती सुद्धा माणूस आहे. तिलाही मन आहे, हृदय आहे, तिलाही भावना आहेत, तिलाही हसावेसे वाटते, चार चौघांमध्ये बसावेसे वाटते, आपल्या विचारांना प्रकट करावेसे वाटते. मित्रांनो, काम करून तीही थकते, तिलाही आरामाची गरज असते. असे म्हणतात की या जगात कोणीही परिपूर्ण नाही. मग एका स्त्रीकडून ती परिपूर्ण होण्याची अपेक्षा का केली जाते? प्रत्येक वेळी तिच्या चुकांना आहपोह का केला जातो? बांधवांनो, का वारंवार केलेल्या चुकांच्या आहपोहामुळे तिच्यात न्यूनगंड तर निर्माण होत नाही ना, हा प्रश्न आपल्या मनात येत नाही. बांधवांनो, कधी आळशी तर कधी अकार्यक्षमतेचं लेबल सुद्धा आपण स्त्रीला चढवतो. केवळ पोटाला जेवण, अंगाला कपडा व चैनीला वस्तू एवढाच का तिच्या गरजा असतात, हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे. मित्रांनो, स्त्रीला खरी गरज असते ना ती भावनेची, भावनिक आधाराची, तिला समजून घेणाऱ्या आपल्या माणसाची तिला गरज असते प्रेमाची, मायेची, तुमच्या एका कौतुकाच्या शब्दाची. कारण तिला या कौतुकामुळे तिच्यामध्ये दहा हत्तींचे बळ येते. तू थकली असशील तर थोडा आराम कर, हे प्रेमळ शब्द तिला नवीन उत्साह देतात, एक नवीन ऊर्जा देतात. तिला तिच्या आवडीनिवडी सुद्धा असतात मित्रांनो. तिलाही मित्र असतात, तिलाही मैत्रिणी असतात. तिच्यात त्यांच्यात बसावं, गप्पा गोष्टी कराव्यात असं तिला कितीतरी वेळा वाटतं. कधी कधी स्वतःसाठी एक क्षण जगण्याची तिची ही इच्छा असते मित्रांनो. तिलाही कधी कधी एकांतात बसावंसं वाटतं, तिलाही कधी कधी एकांतात रडावंसं वाटतं, भूतकाळातील आठवणींना उजाळा द्यावासा वाटतो. तिच्या आवडत्या व्यक्तीशी तिला सुद्धा खूप गप्पा माराव्याशा वाटतात. पण म्हणून काय ती स्वैराचारी होते का?
का ती माणूस नाही? तिला भावना नाहीत का? तिच्या गरजा इतरांपेक्षा वेगळ्या असतात का? याचा सुद्धा विचार आपण करत नाही. केला पाहिजे. मित्रांनो, तिला समजून घ्या, तिचे दुःख समजून घ्या, तिच्याशी मन मोकळेपणाने बोला. कारण बांधवांनो, मित्रांनो, हे आयुष्य खूप लहान आहे परंतु खूप महान आहे. बांधवांनो, गेलेली व्यक्ती पुन्हा कधीच परतून येत नाही आणि मागे उरतात त्या फक्त तिच्या आठवणी. म्हणून डोळ्यात पश्चातापाचे पाणी येण्या अगोदर आपण सावध झालं पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीचा आपण नेहमी आदर केला पाहिजे, तिला समजून घेतलं पाहिजे, अशी विनंती आपणा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.